अध्याय सोळावा. श्री गणेशाय नमः. विनवी शिष्य नामांकित सिद्धयोग्या ते पुसत, सांगा स्वामी वृत्तांत गुरुचरित्र विस्तारोनी. शिष्य समस्त गेले यात्रेसी, राहिले कोण गुरुपाशी, पुढील कथा वर्तली कैसी विस्तारोनी सांगपा. ऐकोनी शिष्याची वाणी, संतोषी झाले सिद्धमुनी, धन्य शिष्य शिरोमणी गुरुभक्ता नामधारका. अविद्या माया सुषुप्तीत निजले होते माझे चित्त, तुझ लागी झाले जागृत ज्ञानज्योती उदयमज. तूची माझा प्राणसखा, ऐक शिष्या नामधारका, तुझ करिता जोडलो सुखा गुरुचरित्र आठवले. अज्ञान तिमिर रजनीत पीडोनी आलो कष्टत, सुधामृतसागरात त्वा माते लोटिले. तुवा केले उपकारासी, संतुष्ट झालो मानसी, पुत्रपौत्री तू नांदसी, दैन्य नाही तुझे घरा. गुरुकृपेचा तू बाळक, तुझ मानिती सकळ लोक, संदेह न धरिता घेका भाक, अष्टैश्वर्ये नांदसी. गुरुचरित्र कामधेनू सांगेन तुझ विस्तारोनु, श्री गुरु राहिले गौप्यगुणू वैजेश्वर सन्निधानी. समस्त तीर्थे शिष्यांसी स्वामी निरोपिली परियेसी, होतो आपण गुरुमूर्ती पासी सेवा करून अनुक्रमे. संवत्सर एकतया स्थानी अंबा आरोग्य भवानी, होते श्री गुरु गौप्य होऊनी स्थान बरवे मनोहर. असता तेथे वर्तमानी आला ब्राह्मण एक मुनी, श्री गुरु ते देखोनी नमन केले भक्तिभावे. माथा ठेवोनी चरणांवरी स्तोत्रे करी परोपरी, स्वामी माते तारी तारी अज्ञान सागरी बुडालो. तप करितो बहुदिवस स्थिर नव्हेची माझे मानस, याची कारणे ज्ञानास न दिसे मार्ग आम्हासी. ज्ञानविणे तापास वृथा होती सायास, तुम्हा देखता मानस संतोषले स्वामिया. गुरुसेवा बहुदिवस केली नाही सायास, या कारणे मानस स्थिर नोहे स्वामिया. तू तारक विश्वासी म्हणून माते भेटलासी, उपदेश करावा आम्हासी ज्ञान होईल त्वरित मज. ऐकोनी मुनींचे वचन श्री गुरु पुसती हासोन, पावलासी केवी मुनिगण गुरुविणे सांग मज. ऐसे पुसता श्री गुरुमूर्ती मुनीच्या डोळा अश्रू येती, दुःखे दाटला अमित चित्ती ऐके स्वामी गुरुराया. गुरु होता आपणासी एक अतिनिष्ठुर त्याचे वाक्य, माते गांजिले अनेक अकृत्य सेवा सांगे मज.
न सांगे वेदशास्त्राध्ययन तर्कभाष्यादी व्याकरण, म्हणे तुझ अंतःकरण स्थिर नोहे अद्यापि. म्हणूनी सांगे आणिक काही, आपुले मन स्थिर नाही, न ऐके त्याचे वाक्य काही, आणिक कोपे मजवरी. या कारणे बहुदिवसी होतो तया गुरुपासी, बोले माते निष्ठुरेसी, कोपोनी आलो तयावरी. ऐकोनी तयाचे वचन, श्री गुरुमूर्ती हास्यवदन, म्हणती कैसा ब्राह्मण आत्मघातकी तू होसी. एखादा मूर्ख आपुले करी, मळ विसर्जी देव्हारी, आपुले अदृष्ट ऐसे परी, म्हणोनी सांगे सकळिका. तैसे तुझे अंतःकरण आपुले नासिक छेदून, पुढिल्या ते अपशकुन करणारा होसी तूची एक. न विचारिसी आपुले गुण, तू ते होय कैचे ज्ञान, गुरुद्रोही तूची जाण अल्पबुद्धी परियेसा. आपुले गुरुचे गुणदोष सदा उच्चार करिसी हर्ष, ज्ञान कैचे होय मानस स्थिर केवी होय आता. जवळी असता निधानू का हिंडावे रानो रानू, गुरु असता कामधेनू त्यजोनी आलासी आम्हा पासी. गुरुद्रोही जो का नर त्यासी नाही इहपर, ज्ञान कैचे होय सादर तया दिवांध नरासी. जो जाणे गुरुची सोय वेदशास्त्रादी त्वरित होय, तो सर्वज्ञ शीघ्र होय गुरु संतुष्ट होताची. संतोष होता श्री गुरुसी अष्टसिद्धी त्याच्या दासी, क्षण न लागता परियेसी वेदशास्त्र तया साध्य. ऐसी ऐकोनी गुरुवाणी माथा ठेवी त्यांचे चरणी, विनवी तसे कर जोडुनी करुणावचन करुनिया. जय जयाजी जगद्गुरु निर्गुण तूची निर्विकारू, ज्ञानसागर अपरंपारू उद्धरावे आपणा ते. अज्ञान माया वेष्टोनी नेणो गुरु असे कवणी, सांगा स्वामी प्रकाशोनी ज्ञान होय आपणासी. कैसा गुरु ओळखावा कवणे परी असे सेवा, प्रकाशोनी सांग देवा विश्ववंद्या गुरुमूर्ती. जेणे माझे मनस्थिरू होवोनी ओळखे श्री गुरु, ऐसा करणे उपकारू म्हणोनी चरणी लागला. करुणावचन ऐकोनी श्री गुरु म्हणती ऐकमुनी, तू ते सांगेन विस्तारोनी गुरुसेवा विधान. श्री गुरु म्हणती ऐकमुनी, गुरु म्हणजे जनक जननी, उपदेश करता आहे कोणी तोची जाणावा परमगुरु. गुरु हरिहर विरिंची जाण स्वरूपे तोची नारायण, मन करुनी निर्वाण सेवा करावी भक्तीने. एतदर्थ कथा एक सांगेन ते तत्पर ऐक, आदिपर्वी असे देख गुरुसेवा भक्तिभावे.
द्वारावती तीर्थपर्येसी विप्र एक धौम्य ऋषी, तिघे शिष्य होते त्यासी वेदाभ्यास करावया. एक अरुणी पांचाळ, दुसरा बैद केवळ, तिसरा उपमन्युबाळ सेवा करीती विद्ये लागे. पूर्वी गुरुची ऐशी रीती, शिष्या करवी सेवा घेती, अंतःकरण त्याचे पाहाती कैसे निर्वाण शिष्याचे. पाहोनिया अंतःकरण असे भक्ती निर्वाण, कृपा करीती तत्क्षण मनकामना पुरविती. ऐसा धौम्य ऋषी भला तया अरुणी पांचाळा, एके दिवशी निरोप दिधला ऐकद्विजा एकचित्ते. शिष्यासी म्हणे धौम्यमुनी, आजित्वा जावोनी रानी, वृत्तीस न्यावे तडाग पाणी, जववरी भूमी तृप्त होय. असे वृत्ती तळे खाली, तेथे पेरिली असे साळी, उदक नेवोनी तेथे घाली, शीघ्र म्हणे शिष्यासी. ऐसा गुरु निरोप होता, गेला शिष्य धावता, झाला तटाका ते पाहाता, कालवा थोर वहातसे. जेथे उदक असे वहात, अतिदरारा गर्जत, वृत्तीभूमी असे उन्नत, उदक केवी चढो पाहे. म्हणे आता काय करू, कोपती आता माते गुरु, उदक जातसे दरारू, केवी बांधू म्हणतसे. आणोनिया शिळा दगड, बांधिता उदका आड, पाणी जातसे धडाड, जाती पाषाण वाहोनिया. प्रयत्न करी नाना परी, काही केल्या न चढे वारी, म्हणे देवा श्री गुरुहरी काय करू म्हणतसे. मग आपण मनी विचारी, गुरुचे शेती न चढे वारी, प्राण त्यजीन निर्धारी, गुरुचे वृत्ती निमित्त. निश्चय करुनी मानसी, मनी ध्यात श्री गुरुसी, म्हणे काय आता उपाययासी, योजूनी प्रयत्न करावा. उदकाचे प्रवाहात घालिता पाषाण जाती वहात, आपण आड पडो म्हणत निर्धारिले तये वेळी. हाती दरडी धरी दृढे, पाय ठेवी दुसरीकडे, झाला आपण उदका आड, मनी श्री गुरु ध्यातसे. ऐसा शिष्य शिरोमणी निवारण करी तत्क्षणी, वृत्तीकडे गेले पाणी प्रवाहाचे अर्ध देखा. अर्धे पाणी जैसे तैसे वहातसे नित्य सरिसे, तयामध्ये शिष्ये कैसे बुडविले आंग आपुले. ऐसा शिष्य तया स्थानी बुडाला असे प्रवाह पाणी, गुरुची वृत्ती झाली धणी उदके पूर्ण पर्येसा. त्याचा गुरु धौम्यमुनी विचार करी अंतःकरणी, दिवस गेला अस्तमानी अद्यापि शिष्य न येची. ऐसे मनी विचारित गेला आपण वृत्तीत, झाले असे उदक बहुत संतोषला बहुमुनी.
न देखे शिष्यतये वेळी म्हणोनी मारितसे आरोळी, किंवा भक्षिले व्याघ्रव्यसाळी कोठे आहेसी म्हणतसे. ऐसे मनी विचारित उंचस्वरे बोभाटत, अरे शिष्या ऐसे म्हणत प्रेमभावे बोलावी. येणे परी करुणा वचनी पाचारी तसे धौम्यमुनी, शब्द पडे शिष्यकानी मग तेथोनी निघाला. येवोनिया श्री गुरुसी नमन केले भावेसी, धौम्यमुनी महाऋषी आलिंगोनिया आश्वासिला. वरदीधला तये वेळी ऐक शिष्यास्तोम मौळी, तू ते सकळ विद्या आली वेदशास्त्रादि व्याकरण. ऐसे म्हणता तत्क्षणी झाला विद्यावंत ज्ञानी, लागतसे गुरुचरणी भक्तिभावे करोनिया. कृपानिधी धौम्यमुनी आपुल्या आश्रमात नेवोनी, निरोप दिधला संतोषोनी विवाह आता करी म्हणे. निरोप घेवोनी शिष्यराणा गेला आपुल्या स्वस्थाना, आणिक शिष्य दोघे जाणा होते तया गुरुजवळी. दुसरा शिष्य बैद जाणा गुरुची करी शुश्रूषणा, त्याच्या पाहावे अंतःकरणा धौम्य गुरु म्हणतसे. धौम्य म्हणे शिष्यासी सांगेन ऐक तुझसी, तुवा जावोन अहर्निशी वृत्ती आमुची रक्षावी. रक्षूनिया वृत्तीसी आणावे धान्य घरासी, म्हणता शिष्य अतिहर्षी गेला तया वृत्तीकडे. वृत्ती पिके जोवरी अहोरात्री कष्ट करी, रात्र होता ते अवसरी आला आपुल्या गुरुपाशी. सांगता झाला श्री गुरुसी म्हणे वृत्ती भरली राशी, आता आणावया घरासी काय निरोप म्हणतसे. मग म्हणे धौम्यमुनी वारे शिष्या शिरोमणी, कष्ट केले बहुरानी आता धान्य आणावे. म्हणोनी देती एक गाडा तया जुंपोनिया रेडा, येणे परी घेवोनी गाडा आला शेता जवळिक. दोन खंडी साळीसी भरली शिष्ये गाडियासी, एकीकडे रेडियासी जुंपोनी ओढी आपण देखा.
रेडा चाले शीघ्रेसी न ओढवे तया सरसी,
मग आपुले कंठासी बांधता झाला जू देखा. सत्राणे तया सरसी चालता झाला मार्गासी, रेडा रुतला चिखलासी आपले बळे ओढी तसे. चिखली रुतला रेडा म्हणोनी चिंता करी बहुमनी, आपण ओढी सत्राणी गळा फास पडे तैसा. सोडोनिया रेड्यासी काढिला गाडा बाह्य प्रदेशी, ओढिता आपण गळा फासी पडूनी प्राण त्यजू पाहे. इतुके होता निर्वाणी सन्मुख पातला धौम्य मुनी, त्या शिष्या ते पाहोनी कृपा अधिक उपजली. सोडोनिया शिष्या ते आलिंगोनी करुणा बहुते, वरदिधला बहुमता ते संपन्न तूची वेदशास्त्री. वरदेता तत्क्षणासी सर्व विद्या आली तयासी, निरोप घेवोनी गेला घरासी शिष्य बैद परियेसा. तिसरा शिष्य उपमन्यू जाण सेवेविषयी बहुगुण, गुरुसेवा शुश्रूषण बहुकरी परियेसा. त्यासी बहुत आहार म्हणोनी विद्या नाही स्थिर. त्यासी विचारी गुरुवर काय उपाय करावा. त्यासी म्हणे धौम्यमुनी तू ते सांगेन ऐके कानी. नित्य गोधने नेऊनी रक्षण करी वनामध्ये. ऐसे म्हणता तत्क्षणी नमन केले त्याचे चरणी. गुरे नेऊनिया रानी ती चारली बहुत दिवस. क्षुधा लागली आपणासी शीघ्र आणिली घरासी. कोपे गुरु तयासी म्हणे शीघ्र येतोसी का. सविता जाय अस्तमानी तववरी गुरे असोदे रानी. येणे परी प्रतिदिनी वर्तावे त्वा म्हणतसे. अंगीकारोनी शिष्यराया गुरे घेवोनी गेलावना. क्षुधाक्रांत होवोनिया जाणा चिंतित असे श्री गुरुसी. चरती गुरे नदी तीरी आपण तेथे स्नान करी. तया जवळी घरे चारी असती विप्र आश्रम तेथे. जाऊनिया तया स्थानासी भिक्षा मागूनी करी भोजनासी. मग रक्षी गोधनासी प्रतिदिवशी यापरी. नित्यकरी येणे परी रक्षुनी आणि गुरे घरी. वर्तत असता निरंतरी धौम्यमुनी पुसतसे. गुरु म्हणे शिष्यासी तू नित्यगा उपवासी. तुझा देह दिसे पुष्टीसी कवण्या गुणे होतसे. ऐकोनी गुरुचे वचन सांगे शिष्य उपमन्य. भिक्षा करुनी भोजन विप्रांघरी तेथे देखा. भोजन करुनी प्रतिदिवशी गुरे चारोन येती निशी. श्री गुरु म्हणती तयासी आम्हा सांडोनी केवी भुक्ती. भिक्षा मागोनी प्रतिदिवसी आणोनी द्यावी घरासी. मागुती जावे गुरांपाशी घेवोनी यावे निशिकाली. गुरु निरोपे येरे दिवशी नेली गुरे रानासी. मागे भिक्षा नित्य जैसी दिधली ठेवोनी घरात. घरी तया ते भोजन कधी न हो परिपूर्ण. पुनः जावोनी आपण भिक्षा करुनी जेवितसे.
नित्यभिक्षा वेळ दोनी पहिली देवोनी सदनी.
दुसरी आपण भक्षोनी काळ ऐसा कंठीतसे. येणे परी क्वचित काळ वर्तता झाला महास्थूळ. एके दिवशी गुरुकृपाळ पुसतसे शिष्याते. शिष्य सांगे वृत्तांत जेणे आपुले क्षुधा क्षमत. नित्य भिक्षा मागत वेळ दोनी म्हणतसे. एक वेळ घरासी आणोनी देतो प्रतिदिवसी. दुसरी भिक्षा स्वयेसी करितो भोजन आपण. ऐसे म्हणता धौम्यमुनी त्या शिष्यावरी कोपोनी. म्हणे भिक्षा वेळ दोनी आणोनी घरी देई का. गुरु निरोपी येणे परी दोन्ही भिक्षा देवोनी घरी. कैसा शिष्य निर्धारी मनी क्लेश न करीच.
गुरे सहित रानात असे शिष्य क्षुधाक्रांत, गोवत्स होते स्तनपीत देखतसे तयासी. स्तनपीत वासरासी उच्छिष्ट गळे संधीसी, वाया जातसे भूमीसी म्हणोनी जवळ पै गेला. आपण असे क्षुधाक्रांत म्हणोनी गेला धावत, पसरोनिया दोनी हात धरी उच्छिष्ट क्षीर देखा. ऐसे क्षीरपान करी तेणे आपण उदर भरी, दोन्ही वेळा भिक्षा घरी देतसे भावभक्तीने. अधिक पुष्ट झाला आपण म्हणे गुरु अवलोकून, पाहो याचे शरीर रक्षण कैसा स्थूळ होतसे. मागुती पुसे तयासी कवणे रीती पुष्ट होसी, सांगे आपुल्या वृत्तांतासी उच्छिष्ट क्षीरपान करीतो. ऐकोनी म्हणे शिष्यासी मतिहानी होय उच्छिष्टेसी, दोष असे बहुअसी भक्षू नको म्हणतसे. भक्षू नको म्हणे गुरु नित्य नाही तया आहारू, दुसरे दिवशी क्षुधित येरू काय करू म्हणतसे. येणे परी गुरे सहित जात होता रानात, गळत होते क्षीर बहुत एका रुईच्या झाडासी. म्हणे बरवे असे क्षीर उच्छिष्ट नव्हे निर्धार, पान करू तृप्तोदर म्हणोनी तेथे बैसला. पाने तोडोनी द्रोण करी तयामध्ये क्षीर भरी, घेत होता धणीवरी तव भरिले डोळ्यात. तेणे गेल्या दृष्टी दोनी हिंडतसे रानोरानी, गुरे न दिसती नयनी म्हणोनी चिंता करीतसे. कष्टताही अष्टहीन चिंता करीतसे गोधन, गुरे पाहो जाता राना पडला एके आडात. पडोनिया आडात चिंता करी अत्यंत, गुरे गेली आता सत्य गुरु बोलेल मजलागी. पडला शिष्य तये स्थानी दिवस गेला अस्तमानी, चिंता करी धौम्यमुनी अजूनी शिष्य न येची. म्हणोनी गेला रानासी देखे तेथे गोधनासी, शिष्य नाही म्हणोनी क्लेशी दीर्घस्वरे पाचारी. पाचारिता धौम्यमुनी ध्वनी पडला शिष्यकानी, प्रत्युत्तर देता तत्क्षणी जवळी गेला कृपाळू. ऐकोनिया वृत्तांत उपजे कृपा अत्य, अश्विनौ देवा स्तवी म्हणत निरोप दिधला तये वेळी. गुरु निरोपे तये वेळी अश्विनौ देवा ध्यायमनी, दृष्टी आली दोनी नयनी आला गुरु सन्मुख. येवोनिया श्री गुरुसी नमन करी भक्तीसी, स्तुती करी बहुवसी शिष्योत्तम तये वेळी. संतोषोनी धौम्यमुनी तया शिष्या आलिंगोनी, म्हणे शिष्या शिरोमणी तुष्टलो तुझ्या भक्तीसी. प्रसन्न होवोनी शिष्यासी हस्तस्पर्श मस्तकेसी, वेदशास्त्रे तत्क्षणेसी आली तया शिष्यासी.
गुरु म्हणे शिष्यासी जावे आपुल्या घरासी, विवाह करुनी सुखेसी नांदत असा म्हणतसे. होईल तुझी बहुकीर्ती शिष्य होती बहुजगती, उत्तंक नाम विख्याती शिष्य तुझा परियेसी. तोची तुझिये दक्षिणेसी आणील कुंडले परियेसी, जिंकोनिया शेषासी कीर्तिवंत होईल. जन्मेजय रायासी तोच करील उपदेशासी, मारवील सर्पासी याग करुनी परियेसा. तो उत्तंक जाऊन पुढे केला सर्पयज्ञ, जन्मेजया ते प्रेरून समस्त सर्प मारविले. ख्याती झाली त्रिभुवनात तक्षक आणिला इंद्रासहित, गुरुकृपेचे सामर्थ्य ऐसे असे परियेसा. जो असे गुरुद्वेषक त्यासी कैचा परलोक, अंती होय कुंभीपाक गुरुद्रोह पातक राशी. संतुष्ट करिता गुरुसी काय न साधे तयासी, वेदशास्त्र ज्ञानराशी लाधे क्षण न लागता. ऐसे जाणोनी मानसी वृथा हिंडे अविद्येसी, जाई आपुल्या गुरुपासी तोची तुझ तारील. त्याचे मन संतुष्टत तुझ मंत्र साध्य त्वरित, मन करुनी निश्चित त्वरित जाय म्हणती देखा. ऐसा श्री गुरु निरोप देता विप्र झाला अतिज्ञाता, चरणांवरी ठेविला माथा विनवीतसे तये वेळी. जय जयाजी गुरुमूर्ती तूची साधन परमार्थी, माते निरोपिले प्रीती तत्वबोध कृपेने. गुरुद्रोही आपण सत्य अपराध घडले मज अमित, गुरुचे दुखविले चित्त आता केवी संतुष्टे. सुवर्णादी लोह सकळ भिन्न होता सांधवेल, होता भिन्न मुक्ताफळ केवी पुन्हा ऐक्य होय. अंतःकरण भिन्न झाले असता प्रयास असे ऐक्य करिता, ऐसे माझे मन असता काय उपयोग वाचूनी. ऐसे शरीर माझे द्रोही काय उपयोग वाचूनही, जीवित्वाची आशा नाही प्राण त्यजीन गुरुपासी. ऐसे परी श्री गुरुसी विनवी ब्राह्मण अतिहर्षी, नमुनी निघे वैराग्येसी निश्चय केला प्राण त्यजू. अनुतप्त झाला तो ब्राह्मण निर्मळ झाले अंतःकरण, अग्नी लागता जैसे तृण भस्म होय तत्क्षणी. जैसी करपास राशी वन्ही लागता परियेसी, जळोनी जाय त्वरितेसी तैसे तयासी जाहले. या कारणे पापासी अनुतप्त होता परियेसी, क्षालन होईल त्वरितेसी शतजन्मीचे पाप जाय. निर्वाण रूपे द्विजवर निघाला त्यजू कलेवर, ओळखिले गुरुवर पाचारिले तयासी. बोलावोनिया विप्रासी निरोप देती कृपेसी, न करी चिंता तू मानसी गेले तुझे दुरित दोष.
वैराग्य उपजले तुझे मनी, दुष्कृत गेले जळोनी, एक चित्ते करुनी स्मरी आपुले गुरुचरणा. तये वेळी श्री गुरुसी नमन केले चरणासी, जगद्गुरु तूची होसी त्रैमूर्ती अवतार. तव कृपा होय जरी पापे कैची शरीरी, उदय होता तमारी अंधकार केवी राहे. ऐशिया परी श्री गुरुसी स्तुती करी भक्तांसी, रोमांच उठले अंगासी सद्गदित कंठ झाला. निर्मळ मनेसी तये वेळी माथा ठेवी चरण कमळी, विनवी तसे करुणा बहाळी तारी तारी श्री गुरुराया. निर्वाण देखोनी अंतःकरणी मस्तकी ठेवी दक्षिण पाणी, ज्ञान जहाले तत्क्षणी तया ब्राह्मणासी परियेसा. वेदशास्त्रे तात्काळ मंत्रशास्त्रे आली सकळ, प्रसन्न जहाले गुरुदयाळ काय न्यून त्या विप्रासी. परिसलागता लोहासी होय सुवर्ण बावन कसी, तैसे तया ब्राह्मणासी ज्ञान जहाले परियेसा. आनंद झाला ब्राह्मणासी श्री गुरु निरोपिती तयासी, आमुचे वाक्य परियेसी जाय त्वरित गुरुजवळी. जावोनिया गुरुपासी नमन करी भावेसी, संतोष होईल भरवसी तोची आपण सत्यमानी. ऐसे परी गुरुमूर्ती तया ब्राह्मणा संबोखिती, निरोप घेऊनिया त्वरिती गेला आपल्या गुरुपासी. निरोप देऊनी ब्राह्मणासी श्री गुरु निघाले परियेसी, आले भिल्लवडी ग्रामासी भुवनेश्वरी सन्निध. कृष्णा पश्चिम तटाकेसी औदुंबर वृक्ष परियेसी, श्री गुरुस्वामी राहिले गुप्तेसी एकचित्ते परियेसा. सिद्धमणे नामधारकासी राहिले श्री गुरु भिल्लवडीसी, महिमा वाढली बहुवसी प्रख्यात गेले सांगोन. म्हणोनी सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर सकळाभीष्टे साधती. इति श्री गुरुचरित्र विवेकबोधे शिष्य पवित्र, गुरुभजने पवित्र सर्व विद्या पावले. इति श्री गुरुचरित्र परमकथाकल्पतरौ श्री गुरुचरित्रे सिद्धनामधारक संवादे गुरुशुश्रूषणं नाम षोडशोऽध्यायः. श्री गुरुदत्तात्रेयार्पितमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.